सरको. दादा, काय पत्रकार परिषद घेण्यात आली होती आज?
काल संजय साहेब सावंत साहेबांना जो आमच्यावर आरोप केला त्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली.
काय कारण होतं पत्रकार परिषदचं तुमच्या?
संजय साहेब संजय सावंत साहेबांनी जो बिनबुडाचा आरोप केला त्यांच्या संदर्भात आम्हाला त्यांना प्रतिउत्तर म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतली.
हं.
संजय सा सावंत साहेबांनी आमच्यावर बीजेपीचे बी टीम व वंचित आघाडीचे उमेदवार हा डमी बसवला गेला असं संजय साहेब सांगत होते.
हां.
त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा मोठा पक्ष आहे आणि ही कोणाची बीजेपीची कोणाची बी टीम म्हणून काम करत नाही. महाराष्ट्रभरमध्ये सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व महाराष्ट्रभर व जिल्ह्याभर व देशभर वंचित बहुजन आघाडी ही उमेदवार करत आहे, हे संजय सावंत साहेबांना अजून कळत नाही.
पण दादा, त्यांनी असे आरोप का केले असं का वाटतं तुम्हाला? त्यांनी असे आरोप का, त्याचं काय कारण?
हे तर त्यांनी सांगावं ना.
त्यांनी काही फोटो पण दाखवले की आपण मंगेश चव्हाणांसोबतचे काही फोटो आहेत, आपण त्यांचे कार्यकर्ते
त्यांनी काही फो
भाजपचे कार्यकर्ता आहे म्हणून तुम्ही
असल्याचं देखील बोललंय.
सावंत साहेबांना एक विनंती आहे की मंगेश चव्हाण हे आमचे चाळीसगावचे आहे, आमचे चांगले मित्र आहे व ज्या ज्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात त्या त्या ठिकाणी सर्व पक्ष यांना बोलवतात. त्या ठिकाणी फोटो आला म्हणजे बीजेपीचा सदस्य म्हणून माणूस राहत नाही. मी आवाहन करतो संजय सावंत साहेबांना, मी किंवा माझे त्यांनी जो आरोप केला आमच्यावर की जी उमेदवारी भरली त्या उमेदवारीचा जे अनुमोदक सूचक हे सर्व बीजेपीच्या सदस्य आहे, त्यांना मी आवाहन करतो एकही बीजेपीचा सदस्य निघाला किंवा मी स्वतः उमेदवार बीजेपीचा सदस्य निघाला त्यांनी प्रूफ करून द्यावं, मी या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाहीतर त्यांनी त्यांचा उमेदवारीचा राजीनामा द्यावा.
ते उमेदवार नाही आहे पण.
त्यांचा उमेदवार
अच्छा, म्हणजे कोण?
करण पवार.
त्यांनी असंही म्हटलं आहे की मंगेश चव्हाणांच्याच कार्यालयात सेम अक्षराने फॉर्म भरला गेला, नोटरी सुद्धा एकाच व्यक्तीकडून करण्यात आलेली आहे आणि एकाच वेळी हे एक म्हणजे एक षडयंत्र आहे तसं त्यांनी त्याचे प्रूफ पण दाखवलं होतं.
अर्ज भरले गेले.
तुम्ही कसं बघता याकडे?
आमच्या इथं भूषण भोसले म्हणून सी ए आहे, ते नामचीन आहे. त्या ठिकाणी जे करण पवारचे मित्र आहे खासदार साहेब उमेश दादा पाटील, त्यांनी सुद्धा भूषण भोसले यांच्याकडं फॉर्म भरलेला आहे. परंतु त्या ठिकाणी चाळीसगावमध्ये ते एकदम नामचीन सी ए आहेत, त्यांच्याकडं सर्व उमेदवारीचे फॉर्म जिल्हा परिषद, नगरसेवक, आमदारकी, खासदारी त्यांच्याकडे भरता. म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्याकडे फॉर्म भरण्याला दिला आणि मला वेळ नसताना त्यांनी तो फॉर्म भरला.
त्या ठिकाणी कोणी कोणी टॅम आणला नाही आणला, त्यांच्याकडे कर्मचारी कोणी असन त्यांनी आणला असन.
दादा, आपण आता उमेदवारी केले, कशा पद्धतीची आपण ही निवडणूक लढणार आहेत, जनतेसाठी कसं आहे, बाळासाहेबांनी आपल्याला हा उमेदवारी का दिली आहे?
आपण बघत आहे, आपल्या माध्यमातून आम्हाला बी कळत आहे आणि पुऱ्या देशाला कळत आहे. भारतीय जनता पार्टीला सर्व देश एकदम परेशान झालेला, महागाई, रोजगारी, शिक्षणाचा हा प्रश्न भारतीय जनता पार्टीला पेलावत नाही. त्यासाठी आम्ही आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे करून निवडून व या देशाला व महाराष्ट्राला न्याय देऊ आम्ही.
मी दोन मिनिटात फोन करतो. येत्या तीन तारखेला बाळासाहेबांची सभा आहे, कसं नेमकं नियोजन असणार आहे?
येत्या या तीन तारखेला पाचोरा येथे कालंकी माता रोड या ठिकाणी सकाळी अकरा वाजता तीन तारखेला बाळासाहेबांची जाहीर सभा आहे. त्या सभेमध्ये प्रचंड लोकांनी यावे व त्या सभेत माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर सांगतील की या देशात काय परिस्थिती चालू आहे, या देशामध्ये कोणत्या विषयावर व या देशामध्ये महागाई, बेरोजगारी व महिलांवर अन्याय अन्याय अत्याचार या विषयावर बाळासाहेब आंबेडकर बोलते.
तुम्हाला काय वाटतं, एकीकडे भाजपचं एवढा मोठा पक्ष आहे, तीन मंत्री आहेत, दुसरीकडे करण पवार सारखे म्हणजे राजकारणातलं ज्यांना अनुभव आहे, अनुभवी व्यक्तिमत्व आहे, दोन उमेदवार आहेत, तुम्ही कसं बघताय लढतीकडे, काय नेमकं आव्हान असेल, तुमची स्ट्रॅटेजी काय?
आम्हाला तर कारण की त्यांच्यात त्यांच्यामध्ये एकजूट नाही आणि आमचा पक्ष एकदम भारतामध्ये व महाराष्ट्रामध्ये मजबूत झालेला आहे. मागच्या लोकसभेला अकरा हजार मतदान आमच्या तालुक्यात व जिल्ह्यातून चाळीस हजार मतदान, तेव्हा तर काही नव्हतं, आमचा पक्ष चालू उगमाला आला होता. त्यानंतर या प्रस्तावित पक्षाला सांगू इच्छितो की मी विधानसभेला चाळीस हजार मतदान चाळीसगाव तालुक्यात घेतलं. या अनुषंगाने बाळासाहेबांनी आम्हाला उमेदवारी दिली आणि आम्ही जळगाव जिल्ह्यातून जास्तीत जास्त मताने निवडून येऊ. आणि आपण बोलताय की जनता तर बोलत नाही की हे जनता बीजेपीची आम्हाला बी टीम म्हणतात, बीजेपीची बी टीम हीच आहे. उद्धव बाळासाहेब आंबेडकर आपला बाळासाहेब शिवसेनेचे जे उमेदवार आहे करण पवार, ही बी टीम आहे.
आपण जर बघितलं की एक अजेंडा आहे त्यांच्याकडे, तुमच्याकडे काय अजेंडा आहे, काय नेमके जळगाव लोकसभेसाठी काय अजेंडा आहे?
त्यांच्याकडे अजेंडा कोणता आहे हे आम्हाला माहीत नाही. त्यांचे मुख्यमंत्री होते, अडीच वर्ष राहिले, त्यांनी काही करू शकले नाही. आत्ताचं बी जे मंत्रीने तीन तिगाडा आणि काम बिगाडा या सरकारने बी काही केलं नाही. ज्या महागाईच्या विषयावर, या रोजगारीच्या विषयावर आमच्याकडे भरपूर अजेंडा आहे. ज्यावेळेस आम्हाला जनता निवडून देईल, जनतेचं आम्ही समाधान करू.
दादा, लोकांसाठी आपण कशा पद्धतीनं आव्हान करणार की म्हणजे तुम्हाला लोकांनी मतदान करा, कुठले मुद्दे तुम्ही घेऊन जाणार? अनेक समस्या जळगावच्या आहेत लोकसभा.
जळगावचंच नाही हो, पुऱ्या भारतभरमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिली. आपल्याला देश वाचवायचा आहे, देश नंतर महाराष्ट्र वाचवायचा आहे आणि महाराष्ट्रानंतर जळगाव वाचवायचा आहे. तुम्ही बघत आहात जळगावमध्ये आज परिस्थिती, रस्ता, सर्व सुविधा, तुमच्या स्टेशन बघा. या जळगावचे खासदार असून त्यांनी कोणत्याच गोष्टीची सुविधा केली नाही. आम्हाला जनतेने निवडून दिलं की जळगावचा आम्ही नक्की विकास करू.
आता आपण एक शब्द आता वापरला की महाराष्ट्र आणि देशात थोडं खतरे, म्हणजे नेमकं काय म्हणणं आपलं?
देशात जी महागाई आहे, रोजगारी आहे, जे शिक्षणाचा अभावही आहे, हे सर्व खाजगीकरण करत चाललेले आहे. खाजगी करण्याच्या माध्यमातून हा उद्योजक आहे जे ज्यांचे ज्यांचे दोस्तानी आहे, जो पुरा महाराष्ट्र देशातला पुरा गुजरातमध्ये उद्योग घेऊन चालले, यांच्यासाठी जी भारतीय जनता पार्टी काम करत आहे त्या त्यांच्या अनुषंगाने आमची आम्ही त्यांना विरोध कायम करत आहे. या आपल्या महाराष्ट्राचा उद्योग बाहेर जाऊ नये म्हणून आम्हाला निवडून दिलं तर आम्ही महाराष्ट्राचा उद्योग महाराष्ट्रातच ठेवू.
दादा, आपण आता बोललोय की उद्योग जे महाराष्ट्रातले उद्योग आहे गुजरातला जातात आहे, या ठिकाणी दिग्गज मंत्री गिरीश महाजन देखील आहे.
मी आपण सांगू इच्छितो ना, हे मंत्री काहीच करू शकत नाही.
कोणचे?
जे बीजेपीचे जे मंत्री आहे गिरीश भाऊ, यांनी कधी ठरवलं असतं तर जळगाव जिल्ह्याचा विकास झाला असता. पण ते मंत्री हे फक्त नावाचे आहे, कामाचे नाही.
दादा, आपण बघतोय की अ, वंचित बहुजन आघाडीने पहिले उमेदवार दिला होता, मात्र त्यांनी ऐन म्हणजे फॉर्म भरायच्या अगोदरच माघार घेतलेली आहे आणि आता तुम्हाला उमेदवारी दिली आहे आणि तुमच्याविषयी एक शंका निर्माण केली जात आहे पूर्ण पक्षाविषयीच. तुम्ही कसं बघता याकडे? आणि आता सुद्धा असं म्हटलं जातं की परत उमेदवार बदलला जाईल.
जे लोढा साहेबांनी जी माघारी घेतली त्यांच्या काही आर्थिक बाजू काही कारणास त्यांनी माघार घेतली, पण आपल्याच माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी आवाहन केलं की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार दिला तर मी त्यांना पाठिंबा देईन.
तुमचं काही बोलणं झालं का मग?
तुमच्या या माध्यमातून त्यांनी आवाहन केलं तर बोलण्याचा विषय येत नाही. त्यांनी स्वतः आवाहन केलं ना.
ओके, चला एक मिनिट शेवटचा. भाजपाच्या ज्या उमेदवार आहेत ते महिला आहे, त्यांचा असा दावा म्हणणं आहे व गिरीश महाजनांचा दावा म्हणणं आहे की आमची जी सीट आहे ही पाच लाख मतांनी विजय येणार आहे.
तुमचं काय प्लॅन आहे?
प्रत्येकाला नैतिक अधिकार आहे, जो जो पक्षाची वाह वाह करताय, पण त्यांच्या दोघी पक्षांचे पायाखालची वाळू सरकली आहे. वंचित बहुजन आघाडीचा दरारा चालू आहे. या अनुषंगाने त्यांना कोणताच मुद्दा नाही, एवढंच बोलू शकता ते की आम्ही लीडनी येऊ शकतो. तुम्हाला येत्या तेरा तारखेला कळून जाणार आहे की कोण जास्ती लीडवर येणार आहे.
मंत्री गिरीश महाजन यांचा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो.
तो फक्त नावाचा आहे, नामधारी बालकिल्ला, पण आता वंचिताचा बालकिल्ला होणार.